अवचितगड किल्ल्याला भेट देण्यासाठी आम्ही निघालो बाईकवर. या गडावर जाण्यासाठी पिंगलसई, पडम व मेढे असे तीन मार्ग आहेत. त्यापैकी मेढे या गावातून आज आपण या गडावर जाणार आहोत. मेढे गावातून थोडा पुढे गेल्यावर एक विठ्ठलाचे मंदिर लागते. या मंदिराच्या बाजूनेच एक वाट किल्ल्यावर गेलेली पाहायला मिळते. थोडे पुढे आल्यावर आपण या विहिरीच्या येथे येऊन पोहोचलो. या विहिरीच्या समोरूनच एक वाट आपल्याला गडावर गेलेली पाहायला मिळते. या वाटेने माणूस पुढील एका तासात गडावर पोहोचतो, परंतु ही वाट दाट झाडीमधून असल्यामुळे वाट चुकण्याची दाट शक्यता आहे. गडावर येणाऱ्यांची विशेष वर्दळ असते ती म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी. मेढा, खारापटी, पडम इत्यादी गावातील लोक गडावर मोठ्या संख्येने येतात. Sahyadri तल्या अवशेषांनी युक्त आणि निसर्गाने परिपूर्ण अशा किल्ल्यांची यादी काढली तर त्यात रायगड जिल्ह्यातील हा किल्ला अग्रणी असेल.
तर मित्रांनो, आज आपण आलोत अवचितगड किल्ल्यावर. या किल्ल्यावर तुम्ही यायचा विचार करत असाल तर हा किल्ला जवळपास Roha वरून 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत आपले भाऊ अनिकेत नाकवा. हे देखील एक ट्रॅव्हल ब्लॉगर आहेत. यांचं देखील यूट्यूबवर चॅनल आहे ट्रॅव्हल विथ अंक्स 1234. नक्की चेकआउट करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. हा ट्रेक जंगलातून असल्यामुळे अनेक प्रकारची वेगवेगळी झाडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. वाटेतच ठिकठिकाणी गडावर जाण्याचा मार्ग दाखवणारे फलक लावलेले आहेत, जेणेकरून आपण मार्ग चुकू नये. काही मिनिटातच आपण या विरगळपाशी येऊन पोहोचलो. ही विरगळ म्हणजेच युद्धात मरण पावलेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ उभारलेला दगडी स्तंभ. येथून एक वाट आपल्याला गडावर गेलेली पाहायला मिळते. थोडे पुढे आल्यावर आपल्याला या पायऱ्या दिसतात. येथूनच समजते की आपण किल्ल्याच्या जवळ आलो आहोत. काही मिनिटातच आपण या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचलो.
मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर समोरच डाव्या हातात शरभ हे शिल्प दिसते. हे शिल्प सातवाहन किंवा शिलाहारांच्या काळातले म्हणजेच इसवी सनापूर्वीच्या 800 ते 1000 वर्ष इतके जुने असू शकते. यावरून या किल्ल्याचा भूतपूर्व इतिहास किती जुना आहे हे समजता येते. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर समोरच आपल्याला ही एक तोफ पाहायला मिळते. ही तोफ अजूनही चांगल्या अवस्थेत आपल्याला दिसत आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर डाव्या बाजूने जर आपण पुढे सरळ चालत गेलो तर पुढे आपल्याला एक बुरुज पाहायला मिळतो. मान्यता आहे की शिलाहार राजांनी हा किल्ला बांधला. नंतर तो अहमदनगरच्या निजामांच्या राज्यात गेला. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला पुनर्बांधणी करून त्यांचे लष्करी महत्त्व वाढवले. परंतु तिसऱ्या आंग्ल मराठा युद्धात म्हणजेच 1818 मध्ये ब्रिटिश कॉलोनल प्रॉदर यांनी हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यातून ताब्यात घेतला. या किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून सुमारे 300 मीटर आहे. हा बुरुज आजही मजबूत अवस्थेत असून या किल्ल्याच्या आकर्षणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या किल्ल्यावरून Sahyadri च्या डोंगरांचे नयनरम्य दृश्य दिसते. तैलबैला, सरसगड, सुधागड, धनगड, रायगड इत्यादी किल्ले पण दिसतात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर म्हणजेच इसवी सन 1680 नंतर अवचितगड ही काही काल मोगलांच्या ताब्यात गेला, परंतु नंतर मराठ्यांनी तो परत मिळवला. पेशव्यांच्या कारकिर्दीत अवचितगडाचे लष्करी महत्त्व कमी झाले. नवीन मोठे किल्ले व तोफखाना विकसित झाल्याने अवचितगड दुर्लक्षित राहिला. असे मानतात की किल्ल्याचे काम तातडीने केले गेले, त्यामुळे या किल्ल्याला अवचितगड हे नाव पडले. येथे अजून एक दरवाजा आपल्याला पाहायला मिळत आहे. व्यापारी मार्ग, सैनिकी हालचाली व नदी वाहतूक यावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला उपयोगी होता. महाराष्ट्रातील मोजक्या पण श्रीमंत गडांमध्ये या गडाची गणना होते. सर्व बाजूंनी तटांनी आणि बुरुजांनी वेढलेला असल्याने हा किल्ला संरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. नागोठणे बंदर, रोहे बंदर, तला, गोसाला या परिसरातील धारा वसुलीचे काम अवचितगडावरून होत असे. या ठिकाणी 7 टाक्यांचा समूह पाहायला मिळतो. या स्तंभावर वीरासन घातलेल्या, हातात तलवार व ढाल घेतलेल्या पुरुषाचे शिल्प आहे. हा बाजी पासलकरांचा स्तंभ म्हणून ओळखला जातो.
येथून थोडे पुढे चालत गेल्यावर आपल्याला एक शिवमंदिर पाहायला मिळते. मराठा काळात शिवमंदिरांना विशेष महत्त्व होते, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही या मंदिराची पूजा सुरू होती असे मानले जाते. आजही महाशिवरात्रीला स्थानिक लोक दर्शनासाठी येतात आणि ट्रेकर्सही येथे थांबून शांतता अनुभवतात. मंदिरासोबत नंदी व गणपती यांची मूर्तीही आहे आणि हे किल्ला दर्शनाचा एक महत्त्वाचा धार्मिक भाग आहे. येथे समोर अजून एक दरवाजा पाहायला मिळत आहे. हा किल्ला Roha, महाड, पोलादपूर या अंतर्गत मार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी देखील उपयुक्त होता. ही जाणारी वाट गडाच्या दक्षिण बुरुजाकडे जाते. दक्षिणेची बाजू तटबंदी बांधून भक्कम केली आहे व त्यावर टेहळणीसाठी बुरुज बांधलेला आहे. तोच दक्षिण बुरुज म्हणून ओळखला जातो. येथेच समोर अजून एक तोफ आपल्याला पाहायला मिळत आहे. बुरुजावर जाण्यासाठी तटबंदीला लागून वर जाणाऱ्या पायऱ्या आहेत. तसेच तटबंदीवरही पायऱ्या बांधलेल्या आहेत. बुरुजावर पूर्वेकडील तटबंदी मात्र पूर्णपणे कोसळलेली आहे. गडाच्या दक्षिण बाजूकडून गडाबाहेर जाण्यासाठी तटबंदीमध्ये कमानीचे द्वार आहे. त्यातून बाहेर पडल्यास गडाचे दक्षिण टोक लागते. गडाचे दक्षिण टोक व त्यापुढे असलेला डोंगर यांच्यामध्ये खंदक आहे. खंदकापलीकडचा डोंगर पुढे पडवण गावापर्यंत उतरत गेलेला आहे. डोंगरावरून शत्रू गडावर येऊ नये म्हणून त्या दोन डोंगरांमधील भाग खणून खंदक तयार करण्यात आले आहे.
आपण मागे येऊन महादरवाजाच्या इथून सरळ जर चालत गेलो तर तेथे पुढे आपल्याला एक तोफ पाहायला मिळते आणि तेथूनच पुढे एक मोठा तलाव देखील पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील किल्ल्यांवर आढळणाऱ्या या तलावांमध्ये अवचितगडावरील तलाव त्याच्या बांधकाम शैलीमुळे चटकन नजरेत भरतो. सुबक पद्धतीने बांधलेला 12 कोनांचा तलाव गडाच्या मानाने खूप मोठा आहे. तलावात उतरण्यासाठी रेखीव पायऱ्या आहेत. तलावाच्या दोन्ही बाजूंमधील अंतर 50 ते 60 फुटांच्या आसपास आहे आणि पाण्याचा उपसा होत नसल्यामुळे तलावातील पाणी खराब झाल्याचे दिसून येते. अवचितगड किल्ला हा ऐतिहासिक, निसर्गरम्य आणि ट्रेकिंगसाठी एक उत्तम ठिकाण आहे.